नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता नर्मदे हर. आम्ही आता जात आहोत दूध धारावरून कपिल धाराकडे. आमचे सर्व परिक्रमावासी. हे वानर खूप अं, त्रासदायक आहे. जर कधी कपिल धारा दूध धारला आलाच तर यांच्यापासून सावध, कारण यांनी माझी बॅग पूर्ण उचलून खाली करून सामान इकडे तिकडे फेकून दिले होते. हे सर्व परिक्रमावासी, सर्व सहकारी आमचे. आता आम्ही जात आहोत कपिल धाराकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हे बघा, हे वानर हे खूपच खोड्या करतात. तुम्ही जर आलात कधी तर बॅग वगैरे सामान आपलं आपल्या बरोबरच ठेवा. आता आमच्याकडे परिक्रमाचे दंड असूनही ते आम्हाला त्रास देतात बघा.
<laughs>
असे वानर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
मैया नर्मदे.
नर्मदे हर.